आपण प्रार्थना करूया. हे आमच्या स्वर्गीय पित्या, राजांच्या राजा, प्रभूंच्या प्रभू पित्या, तू हा सुंदरसा दिवस, हा शाबात तू आमच्या जीवनात दिलास, त्याबद्दल आम्ही तुला कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि प्रभू, ह्या शाबातात तुझा आशीर्वाद आम्हाला तू देऊ इच्छित आहे. तुझ्या शांतीने, तुझ्या आत्म्याने आम्हाला तू भरू इच्छित आहे आणि अनेक आशीर्वादासंती तू आम्हाला परिपूर्ण करू इच्छित आहे, त्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. प्रभू, ह्या आशीर्वादाचे आम्ही हकदार नाही आहोत आणि कदाचित आम्ही ह्या शाबात दिनी तुझ्या जवळ देखील नसेल किंवा नसलो असेल पित्या, तरी पण तू आमच्यावर प्रीती करतोस हे मात्र सत्य आहे प्रभू. आणि तुझी प्रीती आम्हा सर्वांना गळ घालती आणि परतन परत तुझ्या चरणात घेऊन येते, त्याबद्दलही तुला धन्यवाद देतो. जितके पण आमचे प्रियजन इथं आहेत, ऑनलाईन, यूट्यूबवर आणि अनेक प्लॅटफॉर्म्सवर तुझ्या वचनाला, तुझ्या शब्दांना ऐकत आहेत प्रभू, त्या सर्वांवर तुझा आशीर्वाद असू दे, मी अशी विनंती करतो. पित्या, त्यांना तू तुझ्या आत्म्याने भर आणि जे आम्ही शिकत आहोत, जे आम्ही समजायचा प्रयत्न करत आहोत आज, ते संपूर्णरित्या समजून त्यांचं जीवन फलद्रूप होते प्रभू. प्रत्येक मुखात तुझ्या मुखातलं वचन रिकामी जात नाही, कार्यशील होऊन आमच्या जीवनाला फलद्रूप होऊ देते असा मी विश्वास ठेवतो प्रभू. पित्या, फक्त आम्ही तुझ्या वचनाच्या मध्ये येतो, कारण का आमचा अविश्वास, आमची भीती आम्हाला आमचा पिछा सोडत नाही आणि आम्ही निराश होतो. परंतु आज जे पण आम्ही शिकणार आहोत, समजणार आहोत, ते शिकून समजून आम्ही तुझ्या मागे पूर्ण विश्वासानं चालावं ह्यासाठी आमची मदत कर. ही प्रार्थना धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्या गोड आणि पवित्र नावात करतो म्हणतो ऐक, आमेन.
आमेन.
आमेन. आमेन.
आमेन.
आमेन. आमेन.
आमेन. आमेन. आमेन. आमेन.
ओके, तर thank you प्रियांनो. जसं तुम्हाला माहिती आहे, काय जणांना माहिती असेल की आज आपण तुमचे तीन मित्र हे शिकत आहोत. हा आजचा आपला मथळा आहे, तुमचे तीन मित्र, your three friends. आता प्रत्येकाला जीवनात एक तरी मित्र असतो आणि तीन मित्रांची साखळी तर खूप चांगली असते, मी असं ऐकले. ओके, आणि ह्याच्यापेक्षा जास्त 30 मित्र असले तर अजून चांगलं, परंतु हे तीन मित्र ज्याबद्दल मी तुम्हाला आज शिकवणार आहे, हे तीन मित्र ते मित्र नाहीत प्रियांनो जे आपल्याला ह्या जगात भेटतात आणि भावांच्या पलीकडं असतात. हे ते मित्र नाही आहेत. ओके, परंतु हे तीन मित्र तुमच्या संगती आहेत. हे तीन मित्र तुमच्या संगती चालत आहेत, तुमच्या संगती उठत आहेत, बसत आहेत. कोणाला माहिती आहे का कोण आहेत हे तीन मित्र?
पिता, पुत्र, पवित्र आत्मा. आमेन.
अरे वा आंटी, तुम्ही खूप चांगला शास्त्रा आधारित तुम्ही एकदम उत्तर दिलं आहे. नक्कीच पिता, पुत्र त्यांच्या आत्म्यात आपल्या सोबत आहेत नक्कीच. पण मी हा मताळा त्यासाठी नाही हे केला आहे की तुमची परीक्षा घ्यावं, परंतु मी हा मताळा ह्यासाठी निवडला प्रियांनो की तुम्हाला मी जे आज शिकवणार आहे ते आठवणीत राहावं. ओके, जे आज मी तुम्हाला शिकवणार आहे ते तुमच्या आठवणीत राहावं ह्यासाठी मी हा मताळा निवडला आहे. तुमचे तीन मित्र. आता तुमचे तीन मित्र कोण हे मी तुम्हाला दाखवतो. मागच्या आठवडी मी तुमच्यासंगती बोलत असताना मी ह्या तीन मित्रांचा, दोन मित्रांचा तुमच्यासोबत उल्लेख केला होता किंवा तुम्हाला त्याबद्दल सांगितलं होतं. पहिले दोन मित्र म्हणजे कोण? तुमचं मन आणि तुमचं शरीर. ओके, हे दोन पहिले आपले मित्र आहेत. ओके, हे तुमच्यासोबत सतत चालत राहतात. तुमचं मन झोपेत पण तुमच्या संगती बोलत राहतं आणि तुमचं शरीर झोपेत पण तुमच्यासाठी कार्य करत राहतं. आपण रात्री जेवून झोपलो तर सकाळी ते जेवण हजम झालेलं असतं, नाही का? बरोबर आहे?
बरोबर.
हो ब्रदर.
येस.
हो ब्रदर.
येस. तर हे दोन मित्र तुमच्यासोबत आहेत, चालत आहेत. आता मला तुम्हाला सुरुवातीलाच सांगायचं आहे प्रियांनो की मी ह्या दोन्ही मित्रांबद्दल तुमच्या संगती आज बोलणार आहे. परंतु सुरुवातची गोष्ट मला तुम्हाला ही सांगायची होती की तुम्हाला सांगू द्या की ह्या दोन्ही मित्रांना तुमची गरज आहे, बरं का. आता मन, ओके, आपलं जे अंतःकरण आहे हे सतत भीतीकडं वळत राहतं. सतत ह्या अंतःकरणाला चिंतादायक विचार येतात, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
आणि ह्यामुळे प्रियांनो, हे तुमचं कार्य आहे, तुमचं हे काम आहे की तुम्ही त्या सतत त्या चिंतादायक अंतःकरणाला किंवा मनाला बोलत राहावं की नाही, जे तुला वाटते तसं काय होणार नाही, ज्याची तुला भीती आहे तसं होणार नाही. इनफॅक्ट तुम्ही हे बोललं पाहिजे की काहीतरी चांगलं होईल, काहीतरी चांगलं प्रभू करणार आहे, प्रभूची कृपा महान आहे. त्या अंतःकरणाशी प्रत्येक वेळेस पॉझिटिव्ह भाषेत तुम्ही बोललं पाहिजे. आणि आपलं जे अंतःकरण आहे जर ते पॉझिटिव्ह झालं तर त्याचे खूप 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 सारे फायदे आहेत प्रियांनो. ओके, खूप सारे फायदे आहेत. जर तुम्ही हे वचन वाचलं, ओके, कोणी हे वचन वाचा प्लीज.
सर्व रक्षणीय वस्तूपेक्षा तू आपल्या अंतःकरणाचे विशेष रक्षण कर, कारण त्यात जीवनाचा उगम आहे. नीतिसूत्रे 4:23. आमेन.
आमेन, आमेन. सर्वात आधी शास्त्र आपल्याला म्हणत आहे की सर्वात आधी जर काय रक्षण करायचं असेल तर तू तुझ्या अंतःकरणाचं रक्षण कर, कारण का तेथूनच तुझ्या जीवनाचा पूर्ण उगम आहे. म्हणजे प्रियांनो, जीवनात जे काय होत आहे त्या सर्व गोष्टींची लिंक म्हणता येईल तुम्हाला की तुमच्या हृदयसंती आहे. ओके, अंतःकरणासोबत आहे. आणि अंतःकरणात देवाप्रती विश्वास असावं, अंतःकरणात चांगले पॉझिटिव्ह सकारात्मक विचार असावं. पण ते नसताना जीवन एकदम पोकळ होऊन जातं आणि आपण एक एक गोष्ट करायला जातो पण त्या गोष्टीमध्ये ढासळतो, पडतो, निराश होतो, दुःखी होतो. आणि मग तेच अंतःकरण ज्याच्यातून पूर्ण जीवनाचा उगम आहे तेच आपल्यासोबत सर्व नकारात्मक गोष्टी बोलायला लागतं. आपल्या डोक्यात असे असे विचार येतात जे आपल्याला एकदम अजून डबल निराश करून टाकतात. बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
ओके. आणि शास्त्र काय सांगत आहे की त्याच अंतःकरणापासून, त्याच मनापासून पूर्ण जीवनाचा उगम आहे. तर ह्या मनाला आपण जपलं पाहिजे, ह्या मनाशी प्रभू येशूच्या नावात बोललं पाहिजे. आपण बऱ्याच वेळेस इतरांना भाषण देतो, इतरांना सांगतो काय करायचं, बरोबर आहे?
बरोबर.
बरोबर. हो, बरोबर.
पण आपल्यावर जेव्हा एखादी वेळ येते तेव्हा आपल्याला समजत नाही, सुधरत नाही काय करायचं. आपण इथं पळू का तिथं पळू का काय करू का डोकं भिंतीला मारू समजत नाही.
पण हे जे अंतःकरण आहे ही त्या बिकट परिस्थितीत अजून मोठी परिस्थिती उभा करतं. का तर आपण देवाचं ख्रिस्ताच्या नावात गोष्टी त्या अंतःकरणाला घोषित करत नाही. जेव्हा अंतःकरणात निगेटिव्ह, नकारात्मक विचार यायला लागतात, परिस्थिती अनुसार सर्व गोष्टी पडताना दिसतात, आपण अजून निराश होतो, अंतःकरण आपल्याशी बोलतं, आपण त्या अंतःकरणाला योग्य प्रभूच्या नावात प्रतिसाद दिला हवा आहे. आमेन.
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 ठीक आहे. आणि प्रियानो, ह्यामुळे मी तुम्हाला म्हटलो की हे जे अंतःकरण आहे हे एक तुमचं मित्र आहे. त्या दोन मित्रांपैकी पहिले मित्र आहे ज्याला तुम्ही सांभाळलं हवंय. ओके, ज्याला तुमची गरज आहे. ओके, जर अंतःकरण ठीक तर बाकी सर्व ठीक राहील. ओके, आता आपण शरीराकडे वळूया. शरीर हे तुमचं दुसरं मित्र आहे. आता ह्या शरीराला जेव्हापासून आपण मनुष्य पापात पडलोय तेव्हापासून कीड लागली. ओके, आणि तुम्ही किती पण चांगलं काय करा, ते शरीर बरोबर मातीतच चालले, बरोबर आहे?
बरोबर. हो, बरोबर.
बरोबर.
पण प्रियानो, आपण हे समजून घेतलं पाहिजे की तरी पण जरी पाप ह्या जगात असेल आणि पापामुळे मरणाला जायचंच आहे ह्या शरीराला, तरी पण जोपर्यंत तुम्ही ह्या शरीरासोबत आहात, ओके, तोपर्यंत आपल्याला ह्या शरीराची काळजी घ्यायची, वाचवायचं ह्या शरीराला, बरोबर आहे का नाही?
हो.
हो, बरोबर आहे.
आणि हे शरीर आहे जे देवाचं मंदिर आहे. ओके, हे शरीर आहे जे देवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराला आपल्याला वाचवायचं आहे, त्या मंदिराला आपल्याला सुरक्षित ठेवायचं आहे, त्या मंदिराची काळजी घ्यायची आहे. संपूर्णरित्या जे काय ह्या मंदिराला लागतंय ते सर्व त्या मंदिराला आपल्याला पुरवत राहायचं आहे. म्हणजे आरोग्य भेटावं त्याला, त्याला जीवन भेटावं ह्यासाठी. आणि असं जर करत राहिलो तर सर्व चांगलं राहील. ओके, तुम्हाला माहिती आहे अंतःकरण, ठीक आहे, अंतःकरण जर खुश असेल तर शरीर ऑटोमॅटिक खुश राहतं. आणि हीच गोष्ट ह्या सुंदरशा वचनात लिहिली आहे. कोणी वाचल हे वचन प्लीज?
आनंदी हृदय हे उत्कृष्ट औषध होय, खिन्न हृदय हाडे शुष्क करते. नीतिसूत्र 17:22. आमेन.
आमेन, आमेन. जर तुमचं हृदय आनंदित आहे तर तुम्हाला आरोग्य भेटणार, तुमचं शरीर चांगलं राहील. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मला विचारपूर्वक उत्तर द्या, गडबड करू नका.
आणि जे प्रियजन आपल्याला ऑनलाईन ऐकत आहात, तुम्ही प्रियांनो कमेंटमध्ये तुमचं उत्तर द्या. जर प्रियांनो, जर आपण आनंदी शरीर ठेवलं, ठीक आहे, मी एकदम आनंदित राहिलो, एकदम पॉझिटिव्ह राहिलो, प्रार्थना करत आहे, सर्व करत आहे, पण आरोग्याची मी काळजी घेत नाही राहिलोय, पण मी प्रार्थना करतोय बरं का, प्रार्थना करतोय, मी खूप पॉझिटिव्ह आहे, मी खूप चांगले चांगले गाणे म्हणतो, माझ्या अंतःकरणात सतत एक सकारात्मक किंवा पॉझिटिव्ह विचार असतात आणि मी कधी पण झोपतो, मी कधी पण उठतो, मी काय पण खातो, मी काय पण पितो, मी कधी पण चालतो, कधी पण बसतो, मला काही हे नाही आहे, नाही का, बंधनं नाही आहेत, तरी पण हे शरीर चांगलं राहील का नाही राहील तुम्ही सांगा.
नाही राहणार चांगलं शरीर.
नाही.
नाही राहणार चांगलं.
किती जणांना वाटतं की हे राहील, शरीर चांगलं राहील? सांगा. कोणालाच असं वाटत नाही? बरोबर आहे प्रियांनो, हे शरीर चांगलं राहणार नाही. तुम्ही किती पण पॉझिटिव्ह विचार करा किंवा प्रार्थना करा, तुम्ही रोज दर आठवडी एकदा उपवास करा, तरी पण जर तुम्ही आरोग्याची काळजी घेत नसाल तर हे शरीर काही ठीक राहणार नाही. ओके, बऱ्याच जणांना असं वाटतं की देवानी सर्व प्रत्येक वेळेस त्यांची प्रार्थना ऐकावं, प्रत्येक वेळेस त्यांना त्यांची बीपी कमी करावं, शुगर कमी करावं. प्रभू करेल, पण किती वेळेस त्याला करायला लागणार आहे? आपण घडी घडी चुका करत राहणार आणि प्रभू घडी घडी आपल्याला हे करत राहणार का? त्याला देवाची कृपा म्हणतात का? तुम्हाला समजते मी काय म्हणतोय? म्हणजे आपण त्या कृपेची चेष्टा करत आहोत किंवा त्या कृपेला आपण खूप मौल्यवान अशी मानत नाही राहिलोय, असं झालं नाही का? तर आपल्या शरीराची आपल्याला काळजी घ्यायची आहे, तसंच तुमच्या अंतःकरणाची पण तुम्हाला रक्षण करायचं आहे, तुमच्या अंतःकरणाची काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही तुमचं अंतःकरण चांगलं ठेवलं तर नक्कीच त्याचा तुमच्या पूर्ण शरीरावर खूप चांगला प्रभाव पडणार. ओके, नक्कीच तुमचं शरीर एकदम आनंदित राहील, त्याच्यात भरभराट वाढ होईल, चांगलं दष्टपुष्ट राहताल. पण एक बॅलन्स आहे. तसंच आता मी तुम्हाला परत एकदा प्रश्न विचारतो, समजा मी शरीराची खूप चांगली काळजी घेत आहे. ओके, मला प्लीज उत्तर द्या आणि सांगा. तुम्ही जे बहीण भाऊ ऐकत आहेत ऑनलाईन, तुम्ही कमेंटमध्ये तुमचं उत्तर द्या प्रियांनो. तुम्ही जर सहज प्रत्येक गोष्टी शरीराच्या बाबतीत खूप चांगल्यारीत्या करत राहिलाय, तुम्ही वेळेवर झोपता, वेळेवर खाता, योग्य ते खाता, एक्सरसाइज करता, तसंच तुम्ही बरोबर सूर्याचे किरण तुमच्या अंगावर पडू देता, सर्व चांगलं चालले, पण तुमचं जे अंतःकरण आहे ते प्रत्येक वेळेस नकारात्मक विचार करत आहे. प्रत्येक वेळेस काहीतरी घडणार, काहीतरी चुकीचं होणार, काहीतरी विचित्र होणार, जीवनात खूप कष्ट आहे, जीवन किती वाईट आहे, ह्याचबद्दल तुमचं अंतःकरण प्रत्येक वेळेस विचार करत आहे. तर तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतं का नाही राहणार, सांगा.
नाही राहणार.
नाही.
पण तुम्ही सर्व गोष्टी तर योग्यरीत्या करत आहात आरोग्याच्या बाबतीत.
पण विचार नकारार्थी आहे.
पण आतून हे पाहिजे ना छान विचार आणि
येस
विचार पॉझिटिव्ह पाहिजे.
येस
नकारार्थी विचार नंतर.
आत्मिक शांती.
येस येस.
आत्मिक शांती हवी.
प्रियांनो, फायदे आहेत. तुम्ही जर आरोग्याचे नियम पाळले वगैरे वगैरे, फायदे भेटणार तुम्हाला थोडेफार, पण 100% नाही भेटणार. कदाचित 20-10% तुम्हाला फायदे येत राहिलेत आणि कदाचित तुम्ही ते करताय म्हणून जगत राहिलाय. ओके, ते जे पण पाहताय ना त्यामुळे थोडंफार जगताय. जर ते पण नाही पाळले ना तर लवकर आपण सर्व कबरेत निघून जाऊ, असं आपलं होऊन जाईल. पण जर आपण आपले विचार पॉझिटिव्ह ठेवले, तसंच आपण शरीर जे आपलं दुसरा मित्र आहे त्या शरीराची पण काळजी घेतली, आपण बारकाईने काळजी घेतली, अंतःकरणाची पण काळजी घेतली, पहिला मित्र आणि दुसरा मित्र जो शरीर आहे त्याची पण काळजी घेतली, आता सगळं चांगलं चालेल का? तुम्ही सांगा.
हो.
हो. हो. चालेल.
हो.
येस, शारीरिकरित्या बऱ्यापैकी गोष्टी ठीक चालू शकतात, बऱ्यापैकी चांगल्या चालू शकतात प्रियांनो, खूप चांगल्या चालू शकतात. आता एक महत्त्वाची गोष्ट इथं मी तुम्हाला सांगतो, ती अशी आहे की जरी आपण मनाची काळजी घेतली, जरी आपण मन चांगलं ठेवलं, मनात चांगले विचार येऊ दिले, प्रत्येक वेळेस नकारात्मक नेगेटिव्ह विचारांचा त्याग केला, आणि चांगल्या गोष्टी ठेवल्या आणि आरोग्य पण चांगलं पाळलं, तरी हे जीवन आहे, हे जीवन आहे आणि ह्या जीवनात कधी पण काय पण होऊ शकतं. इतकंच नाही, पण मी माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अनुभवातून सांगतो प्रियांनो, की जरी आपण हा निर्णय घेतला की मी आजपासून माझं अंतःकरण चांगलं ठेवेल किंवा माझं शरीर चांगलं ठेवेल, कदाचित आपण ह्या गोष्टी करता करता फेल होऊ. बरोबर आहे?
हो, बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आणि ह्याचसाठी आपल्याला त्या तिसरा जो आपला मित्र आहे त्याची आपल्याला गरज आहे. कोणी सांगू शकतं का तो मित्र कोण आहे?
स्वतः प्रभू येशू ख्रिस्त.
प्रभू येशू.
पवित्र आत्मा.
येस प्रियांनो, तो खऱ्या अर्थात प्रभू येशू ख्रिस्त आहे. आमेन.
आमेन आमेन.
Amen amen.
Amen amen.
Yes, Okay.
Amen amen.
कोणीतरी हे सुंदर वचन वाचा बरं पटकन.
मीच वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जे माझ्यामध्ये राहतो, जो माझ्यामध्ये राहतो आणि मी ज्याच्यामध्ये राहतो तो पुष्कळ फळ देतो, कारण माझ्यापासून वेगळे असल्यास तुम्हाला काही करता येत नाही. योहान 15:5. आमेन.
आमेन. काय म्हणतोय प्रभू? प्रभू म्हणतोय मी वेल आहे, तुम्ही फाटे आहात, माझ्यापासून दूर राहून तुम्हाला काही करता येत नाही. प्रियांनो, तुम्हाला माहिती, जे पण आपल्या जीवनात आपण करू शकत आहोत, ठीक आहे, जे पण आपण आज करू शकत आहोत, ते चांगले विचार ठेवणं असो किंवा चांगलं आरोग्य ठेवणं असो, ते खरोखर प्रभूच्या कृपेमुळे करू शकत आहोत. आणि आपण प्रभूला धरतोय म्हणून नाही का? नाही बरं का, आपण प्रभूला धरतोय ह्यासाठी नाही, तर प्रभू आपल्याला धरत आहे. आमेन.
आमेन.
Yes, amen.
आमेन.
Amen. Yes.
जरी
Amen amen.
जरी आपली इच्छा नसेल, जरी आपली इच्छा काहीतरी दुसरी असेल की मी हे करतो, मी ते करतो, तरी पण कुठेतरी प्रभू येशूची कृपा तुमच्या माझ्या जीवनात आहे, चालत आहे, कार्य करत आहे, त्याचे देवदूत कार्य करत आहे, तो आपल्याला आत्म्याशी, त्याच्या आत्म्याने आपल्याला चालवत आहे. त्यामुळे प्रियांनो आपण जिवंत आहोत. ओके. आणि तुम्हाला माहिती आहे, आपल्या सर्वांना हे जितकं लवकर समजलं ह्या गोष्टी, तेवढं आपलं जे ख्रिस्ती जीवन आहे ते फलद्रूप व्हायला लागतं. ख्रिस्ती जीवन आहे जे त्याला एक स्थिरता भेटती.
ओके. ह्या भूतलावर जर तुम्ही कुठं कामाला जात असाल, कोणत्या संस्थेत नोकरीला असाल किंवा कोण तुम्हाला तुमचं पालन पोषण करत असेल, प्रियांनो, ते त्यांच्यामुळं आपण जीवन जगतोय असं नाहीये. मी असं पाहिलंय माझ्या जीवनात की लोक अक्षरशः लोकांचे तळवे चाटायला तयार असतात. काय तर जी हे मला 2 भाकरी देतात, हे मला महिन्याचे 10,000 15,000 देतात. पण जे खरोखर आपल्याला चालवणारा आहे, मानसिकरित्या, शारीरिकरित्या, पारंपरिकरित्या, बाहेरच्या दुनियानुसार तो खरोखर चालवणारा प्रभू येशू ख्रिस्त आहे. आमेन.
आमेन आमेन.
आमेन आमेन.
आमेन आमेन.
आमेन.
प्रियानो, प्रत्येक गोष्ट त्याच्यामुळं चालत आहे. शेतकरी शेती करायला जातो, खेत नांगरतो, खेतात ते फर्टिलायझर टाकतो किंवा ते जे काही खत म्हणतो आपण ते टाकतो, बी टाकतो, बीला पाणी टाकतो, सगळं करतो. पण त्या बी मध्ये जीव देणारा कोण आहे?
प्रभू येशू ख्रिस्त.
प्रभू येशू ख्रिस्त.
तो प्रभू येशू ख्रिस्त आहे प्रियांनो. ओके. त्याच्या विना हे जीवन नाहीये. तो असणं आपल्या जीवनात खूप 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 महत्त्वाचं आहे. त्याला आपल्या जीवनात सर्वात मध्यस्थान देणं आणि त्याच्या प्रेरणेत आपलं जीवन चालू ठेवणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जितकं आपण त्या वेलासंती जुळून राहू, जसं शास्त्रात तो स्वतःला म्हणतो मी वेल आहे, जितकं आपण त्या वेलासंती, त्या मित्रासंती आपण जुळून राहू प्रियानो, तेवढं आपण फलद्रूप होणार. नाही तर काय ते बी जे भूमीत टाकले, त्याला खत भेटले, पाणी भेटले, ऊन भेटले, पण त्याला जीव नाहीये आणि त्या जीवात तो फलद्रूप होत नाही राहिलाय. काय ते बी? आमेन.
आमेन.
आमेन आमेन.
समजतं मी काय म्हणतोय?
हो ब्रदर.
प्रियानो, माझी खूप इच्छा आहे, कळकळीची इच्छा आहे, हा संदेश ज्यांचं शरीर ठीक चालत नाही, आरोग्याचे काही समस्या आहेत, ठीक आहे. आजकाल आरोग्याचे पहिल्याच्या काळी असं असायचे की आरोग्याच्या समस्या जे वयस्कर आहेत किंवा रिटायरमेंट झाली त्यांना असायचे, पण आता आरोग्याच्या समस्या लहान लहान लेकरांना होत आहेत. आरोग्याच्या समस्या म्हणजे भयंकर अशा तशा नाही, तरुणांना होत आहेत. तर हा संदेश सर्वांनाच लागू होतो आणि त्यासाठी मी हे सांगू इच्छित होतो की तुमचं जर शरीर नीट चालत नसेल तर तुम्ही तुमच्या अंतःकरणात काय अवस्था आहे, त्या अंतःकरणाची काय अवस्था आहे, तुमच्या अंतःकरणात भीती आहे का, तुमच्या अंतःकरणात चिंता आहे का, हे थोडं निरखून पाहायचा प्रयत्न करा प्रियांनो. जर शरीर बरोबरच चालत नाही कधी, मग तुम्ही सर्व गोष्टी योग्य पाळत राहिलाय का? ओके, हा जो दुसरा मित्र आहे शरीर, ह्याची चांगली काळजी घेताय का? काय माझंच शरीर आहे, मी काय काय पण करेल असं म्हणून आपण जीवन जगतोय, ह्याबद्दल आपण विचार केला पाहिजे. आणि ह्या शरीर आणि मनाच्या पण वरती, खूप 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 वरती जो आपला मित्र प्रभू येशू ख्रिस्त आहे, त्याला आपण प्रथम स्थान दिला हवा आहे आपल्या जीवनात. ओके, कारण का त्याच्या विना आपण काहीच योग्य करू नाही शकत प्रियांनो, जरी ठरवलं तरी. ओके, स्वार्थापोटी एखादी वेळेस आपण करू पण ते कंटिन्यू ठेवण्यासाठी, चांगल्या चांगल्या दृष्टीने जीवन जगण्यासाठी आणि चांगल्या विचारांनी पुढे जाण्यासाठी खरोखर प्रभू येशू ख्रिस्तच लागतो. आमेन.
आमेन.
ओके, तर तुमच्या शरीराची, तुमच्या आत्म्याची, तुमच्या मनाची पूर्ण ताबा प्रभू येशूकडे असू द्या. ओके, हा मित्र असा मित्र आहे ज्याला ज्याची आपल्याला खूप जास्त गरज आहे. ओके, मनाला आणि शरीराला तरी आपली गरज आहे, परंतु प्रभू येशू ख्रिस्ताला मनाला पण, शरीराला पण आणि तुमच्या स्वतःला सोल, तुमचा जो सोल आहे, तुमचा जो जीव आहे, ओके, त्याला पण प्रभू येशूची गरज आहे. आमेन.
आमेन.
ओके, देवबाप असं करू की तो आपल्याला आशीर्वाद देव. ह्या गोष्टी समजून आपण जेव्हा त्याला समर्पित हो, त्याच्यासोबत चालायचं आपण त्याच्या आत्म्याने, त्याच्या कृपेने प्रयत्न करू, तर तो नक्कीच आपल्यासोबत चालत राहू. हीच माझी तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी प्रार्थना आहे. आपण डोळे झाकूया, प्रार्थना करूया. ओके.
हे आमच्या स्वर्गीय पित्या प्रभू, हा सुंदरसा दिवस तू आमच्या जीवनात दिलास, त्याबद्दल आम्ही तुला कोटी कोटी धन्यवाद मानतो प्रभू. तसंच तू तुझ्या वचना आधारित गोष्टी दाखवल्या, शिकवल्या, त्याबद्दल आम्ही तुला कोटी कोटी धन्यवाद देतो प्रभू. पित्या, आमचं शरीर, आमचं अंतःकरण संपूर्ण पित्या ताबा तू घे आणि प्रभू येशू ख्रिस्त, तू आमच्या संती जुळून पित्या आम्हाला फलद्रूप होण्यासाठी मदत कर. आम्ही जे काय करू ते सर्व तुझ्या गौरवासाठी करू आणि चांगलं करू आणि या भूताला असताना तुझा गौरव करत राहू यासाठी आम्हाला मदत कर. आम्ही जे इथं आहोत, जर कोणी निराश असेल, हताश असेल पित्या, त्यांना असं वाटत असेल की मी काय करतोय आणि माझं काय होणार, प्रभू त्यांना तू तुझ्या आत्म्याने विश्वास दे की तुझ्या विना काही होत नाही आणि तू जर त्यांच्या जीवनात होणार आहेस असशील तर नक्कीच भरपूर चांगल्या गोष्टी होणार आहेत. सर्वांना त्यांचं अंतःकरण तुला देण्यासाठी मदत कर आणि प्रभू आम्ही सर्व तुझ्या सोबत एकनिष्ठ राहून आध्यात्मिकरित्या वाढत राहू यासाठी आम्हाला मदत कर. ही प्रार्थना धन्य तारणार प्रभू येशू ख्रिस्ताच्या गोड आणि पवित्र नावात करतो म्हणतो आई, आमेन.
आमेन.
Amen.
Amen.
Amen. Amen.
Amen.